नमस्कार, जय भीम. आज आपण बांद्रामध्ये आहोत, खेरवाडी या ठिकाणी, आणि आपण बघत असाल की समोरचे ज्यांच्याशी आपण बोलणार आहोत मंगल परिणय वधूवर सूचक केंद्राचे संचालक म्हणून आहेत भीमराव शिर्के साहेब आपल्याबरोबर आहेत. खरं तर यांचं इंटरव्ह्यू घेण्याचं कारण म्हणजे आपण बघितलं असेल की वेगवेगळ्या कुठल्याही जाती धर्मातले असू द्या, लग्न जुळवताना आजच्या तारखेला जो काही लोकांना प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागतो त्याच्यासाठी म्हणून आज खास एक इंटरव्ह्यू तुमच्यासमोर आम्ही घेऊन येत आहोत. कारण की त्यांचा जो वधूवर सूचक केंद्र आहे 2001 पासून जवळपास 25 वर्ष आता 2026 मध्ये पूर्ण होणार आहेत. त्यानिमित्तानं त्यांच्याशी बोलूयात. साहेब, काय सांगणार आहात? आज 26 वर्ष पूर्ण, 25 वर्ष पूर्ण होतोय आणि एकंदरीत शेकडो तुम्ही लग्न लावलेले आहेत, काय सांगणार आहात त्या संदर्भात?
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी Bhimraj Shirke, संचालक मंगल परिणय वधू वर सूचक केंद्र. मंगल परिणय वधू वर सूचक केंद्राची स्थापना 14 एप्रिल 2001 रोजी केली होती आणि आज बघता बघता आज आपण 24 वर्षमध्ये आज आहोत. आपण हे पुढच्या वर्षी 2026ला आपण पूर्ण 25 वर्ष करतोय. या कालावधीमध्ये आजपर्यंत अनेक मुलामुलींचे आपण लग्न जुळवलेले आहेत. अगदी 20 वर्षापासूनच्या मुलामुलींपासून ते अगदी 50, 55, 60 वर्षांच्या लोकांचे देखील आपण इथे लग्न जुळवलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रथम वधू असेल, द्वितीय वधू असेल, विधवा, घटस्फोटित वगैरे वगैरे अशा लोकांचे आपण इथे मोठ्या प्रमाणावर लग्न जुळवलेले आहेत. त्याचप्रमाणे सांगायचं तात्पर्य असं आहे की अगदी अशिक्षितापासून म्हणजे अगदी पहिली शिक्षणापासून उच्च शिक्षण घेतलेल्या लोकांची देखील आपण इथे लग्न जुळवलेली आहे. त्यापैकी काही लोकांची छायाचित्रे आपण तिथे बाहेर बॅनरवर दिलेली आहेत. आणि आजपर्यंत बघता बघता तसं बघायला झालं तर आजच्या तारखेमध्ये मुलामुलींचं शिक्षणाचं प्रमाण खूप चांगलं आहे, परंतु शिक्षणाचं प्रमाण चांगलं असताना देखील नोकऱ्या अभावी मुलामुलींचे लग्न जुळण्यासाठी थोडीशी तकलीफ येत आहे. आणि अशा वेळेस लोकांची मुलामुलींच्या लग्न करण्यासाठी जी वणवण चाललेली आहे, जसं आपल्याला योग्यतेनुसार मुलगा किंवा मुलगी, त्यासाठी आज हे एक पर्याय म्हणून आपण त्यांना एक मंगल परिणय वधूवर सूचक केंद्राचे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे.
तर आज रविवारचा दिवस आहे आणि इकडे अनेक लोक उपस्थित आहेत, एक दुसऱ्यांना पाहण्यासाठी तुम्ही बोलावताय. हा कसा असतो, दर रविवारी तुम्ही बोलावता, काय याचं हे सांगणार आहेत?
हा जो कार्यक्रम घेतो हा फक्त रविवारचा असतो आणि गेली 24 वर्ष सातत्यानं न चुकता दर रविवारी इथे मी हजर असतो आणि हा दर रविवारी हा कार्यक्रम घेतो. रविवार एक सुट्टीचा दिवस असतो आणि त्या तसं बघायला गेलं तर मोस्टली अगदी 80-90% लोकांना रविवारची सुट्टी असते, काही लोकांना वगळता. तर हा रविवारचा दिवस याच्यासाठी घेतलेला आहे की सुट्टीच्या दिवशी कोणाला म्हणजे अडथळा येता कामा नये वगैरे आणि लोकांना सोयीस्कर पडतं. त्या दृष्टिकोनातून गेली 24 वर्ष सातत्यानं आजपर्यंत हे कार्य आपण चालू ठेवलेलं आहे.
म्हणजे हा जो तुम्ही वधूवर सूचक जो केंद्र उभा करण्याचा पाठीमागचा तुम्ही 2001 पासून काय कारण असेल, कशाबद्दल तुम्हाला असं सुचलं की मंगल परिणय वधूवर सूचक केंद्र तुम्हाला स्थापना करावं असं वाटतं?
खूप चांगला प्रश्न विचारलात. तसं बघायला गेलं तर बघा, माझं जगण्याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनन्यसाधारण महत्त्व असं आहे की प्रत्येक व्यक्ती आपल्या कुटुंबापुरता जगत असतो, सगळेच जण जगतात आपल्या कुटुंबापुरतं, परंतु असं जगावं की काहीतरी नाव झालं पाहिजे. बघा, तसं बघायला गेलं तर ह्या पृथ्वी तलावर आलेला व्यक्ती एक ना एक दिवस कधी ना कधी जाणार आहे. कोणीही या ठिकाणी कायमचं राहण्यासाठी येत नाही, परंतु जाण्याच्या नंतरही लोकांच्या स्मरणात राहावं असं काहीतरी कार्य करून जायचं एक मानस मी तो विडा उचललेला आहे आणि त्याच्यासाठी हा सर्व माझा खटाटोप आहे. आणि आजपर्यंत जे आहे सक्सेसफुल 24 वर्ष झालेली आहेत या कार्याला. खूप चांगल्या पद्धतीनं लोकांचाही प्रतिसाद मिळतोय आणि आज खरंच सांगतो की आज जेवढी लग्न झालेली आहेत ना ते सगळे समाधानी आहेत. आजपर्यंत कुठल्याही गोष्टीचा कधी असा प्रॉब्लेम आलेला नाही, त्याचं आम्हाला खूप जास्त समाधान वाटतं.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे पे बॅक इन सोसायटीचं तुम्ही आज काम करता असं म्हणायचं.
येस, प्रत्येक माणसानं मी समाजाला काही देणं आहे ही बाब लक्षात घेऊन आपल्या पद्धतीनं ज्या ज्या क्षेत्रामध्ये जर कार्य करता येत असेल त्याने त्या त्या क्षेत्रामध्ये कार्य करावं की जेणेकरून आज नाही उद्या कधीतरी आपण या पृथ्वीतलावरून जाणार, त्याच्यानंतर लोकांच्या स्मरणात राहिलं पाहिजे असं काहीतरी कार्य करून जावं असं माझी इच्छा आहे.
अनेक लोकांच्या अडचणी आहेत, अनेक मुलांना मुली मिळत नाहीये किंवा मुलाला मुलगी मिळत नाहीये. काय सांगणार आहात अशा लोकांना की आज तुमच्या माध्यमातून शेकडोंची तुम्ही लग्न लावलेला आहात, काय सांगणार आहात ज्यांना ह्या वधूवर सूचकचं माहिती नाहीये?
बघा कसं आहे माहिती आहे, आजच्या तारखेमध्ये तसं बघायला गेलं तर मुलांच्या आणि मुलीच्या दोघांची अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत आणि अपेक्षा प्रत्येकाच्या असाव्या, कोणी कोणाच्या नसाव्या, सगळ्यांच्या असाव्या. सगळ्यांना मन आहे, सगळ्यांना भावना आहे, सगळ्यांचे विचार आहेत, परंतु त्या अपेक्षा कशा असाव्या, रास्त असाव्या. अपेक्षा रास्त असेल की अपेक्षा करताना सर्वप्रथम माणसाने हे बघितलं पाहिजे की माझ्याकडे काय आहे.
माझ्याकडे काय आहे त्यानुसार मी अपेक्षा करावी.
बरोबर.
आणि अपेक्षा ही तसं म्हणायला गेलात ना की ही काय एखादी मुलगी किंवा मुलगा लग्नासाठी ही काय एखादी वस्तू नाही की जाऊन दुकानामध्ये गेला आणि पैसे दिले आणि विकत घेतले.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला कुठेतरी थोडीफार थोडीशी तडजोडही करता आली पाहिजे. सगळ्याच गोष्टी जर तुम्ही म्हणाल तर अगदी तंतोतंत कुठे मिळत नाही, कुठे ना कुठे थोडीशी आपल्याला तडजोड पण केली पाहिजे. आणि गेली एवढी वर्षाचा जो माझा प्रवास आहे, हा एवढ्या वर्षाच्या प्रवासामध्ये आज माझ्याकडे कित्येक लोकांचे माझ्याकडे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. त्याच्यामुळे लोकांना माझ्याकडे चॉईस मिळतो की मला माझी जोडीदार किंवा माझा जोडीदार कसा हवा ते आज माझ्याकडे जेवढ्यांची लग्न झालेले आहेत ते लोक देखील माउथ पब्लिसिटी करतात की अमुक अमुक ठिकाणी जा, त्या ठिकाणी तुमचं लग्न नक्कीच जुळेल. आणि अशा अनुषंगाने लोक आज माझ्याकडे बऱ्याच लोक येतात.
खूप खूप धन्यवाद साहेब, तुमच्या या पुढील कामासाठी मंगलमय शुभेच्छा देऊ आमच्या चॅनलच्या तर्फे. मित्रांनो, हे होते संचालक Bhimraj Shirke, मंगल परिणय वधूवर सूचक केंद्र. यांचा इंटरव्ह्यू घ्यायचं कारण आहे की आज तुम्ही बघत असाल बाजूला व्हिडिओ चालू आहे की त्याच्यामध्ये दर रविवारी एवढे लोक सातत्याने या ठिकाणी येतात आणि हा जो काम आहे गेल्या 25 वर्षापासून अविरतपणे करत आहेत. परंतु जर तुमचंही काही लग्न कोणाचे जुळत नसतील तर नक्कीच खाली त्यांचा नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता आणि तुम्ही सुद्धा तुमचे जे काही मुलामुलीचे लग्न आहेत त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन करू शकता. हा कुठला ॲडव्हर्टाइजमेंट नव्हे, परंतु एक समाजामध्ये आज जर आपण शहरामध्ये जर बघितलं असेल अनेक लोकांचे लग्न जुळत नाही आहे, याच्यासाठी अनेक लोकांचे कॉल्स आणि अनेक लोकांचे कॉमेंट्स आम्हाला आपल्या चॅनलवरती आल्या, म्हणून आम्ही खास करून भीमराव शिर्के साहेब जे आहेत यांचं मुलाखत घेण्यासाठी आम्ही खास मुंबईमध्ये येऊन त्यांची मुलाखत घेतलेली आहे. तुमची प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका, लाईक करा. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.